Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी.
वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली ओबीसी आरक्षण बचाव यात्रेला गुरुवारी मुंबई येथील चैत्यभूमीवरून सुरुवात झाली. आंबेडकर आणि प्रदेशाध्यक्ष रेखा ठाकूर यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि वीरभाई कोतवाल यांना अभिवादन करून यात्रेला सुरुवात केली. त्यानंतर ही यात्रा रविवारी 28 जुलै रोजी दुपारी मराठवाड्यात पोहोचली. परंडा शहरात वंचित बहुजन आघाडीचे मराठवाडा उपाध्यक्ष प्रवीण रणबागुल यांच्या नेतृत्वाखाली जोरदार स्वागत करण्यात आले. शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात जाहीर सभेत आंबेडकर यांनी उपस्थित जनसमुदायाशी संवाद साधला. ते म्हणाले, शरद पवार यांनी मध्यंतरी म्हटलं होतं की आम्ही समाजाचे 225 आमदार निवडून आणू. त्यानंतर ओबीसींमध्ये चलबिचल निर्माण झाली. यातून एका समूहाची सत्ता आणायचा प्रयत्न असल्याचं दिसते. तसेच ओबीसींचे आरक्षण कायमस्वरूपी स्थगित करण्याचा डाव आहे. पवारांनी समाज हा एक शब्द वापरल्यामुळे वातावरण चिघळलंय. ओबीसींनी स्वतःचे 100 आमदार निवडून आणावेत, तरच आपल्याला ओबीसी आरक्षण वाचवता येईल. एससी आणि एसटी यांचे आरक्षण संविधानिक आहे, तसेच ओबीसी आरक्षण संविधानिक झालं पाहिजे, अशी मागणी त्यांनी यावेळी केली. आरक्षण बचाव यात्रेच्या प्रसंगी वंचित बहुजन आघाडी प्रदेशाध्यक्ष रेखाताई ठाकूर, ओबीसी नेते अविनाश भोसीकर, ओबीसी नेते रमेश बारसकर, वंचित बहुजन आघाडी प्रदेश प्रवक्ते इम्तियाज नदाफ, मराठवाडा उपाध्यक्ष प्रवीण रणबागुल, जिल्हा प्रभारी ॲडव्होकेट रमेश गायकवाड, जिल्हाध्यक्ष बी. डी. शिंदे, जिल्हा महासचिव धनंजय सोनटक्के, फुले आंबेडकर विद्वत सभा समन्वयक डॉक्टर शहाजी चंदनशिवे, जिल्हा सहसचिव मोहन बनसोडे, जिल्हा कार्यकारिणी सदस्य तानाजी बनसोडे, तालुकाध्यक्ष तानाजी जाधव, तालुका उपाध्यक्ष मधुकर सुरवसे, शहराध्यक्ष किरण बनसोडे, नूरभाई मदारी, फिरोज तांबोळी, बाळासाहेब गोसावी, अश्रू वाकचौरे, वैभव गायकवाड, अमोल शिंदे, समता परिषदेचे बिभीषण खुणे, नितीन गाढवे, श्रीमंत शेळके, मी वडार महाराष्ट्राचा संघटनेचे जिल्हाध्यक्ष अविनाश इटकर, शिवाजी ठवरे, उमेश मोराळे, प्रहार जनशक्ती पक्षाचे आप्पासाहेब बत्तरटे, शहाजी सोलंकर, दत्ता कोष्टी, अरुण सोनवणे, कानिफनाथ सरपणे, आबासाहेब शिंदे, उमेश माळी यांच्यासह आदी जण उपस्थित होते. पुढे बोलताना ॲडव्होकेट आंबेडकर म्हणाले की, भारतीय जनता पक्षाने जर ओबीसींची बाजू घेतली आणि मनोज जरांगेंनी भाजपवर टीका केली तर मी समजू शकतो की हे भांडण आहे. पण देवेंद्र फडणवीस आणि त्यांच्या पक्षाने भूमिका घेतली नाही तरीही मनोज जरांगे पाटील हे देवेंद्र फडणवीस यांना टार्गेट करत आहेत. राजकारण लक्षात घ्या, याचे दाखवायचे दात वेगळे आणि खायचे दात वेगळे असल्याचे सांगितले. राजकीय पक्षांनी मनोज जरांगे पाटील यांच्याबद्दल भूमिका स्पष्ट करावी. ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी उद्धव ठाकरे, शरद पवार, नाना पटोले, देवेंद्र फडणवीस यांच्यावर टीका केली. तसेच मनोज जरांगे पाटील यांच्याबद्दल आपली भूमिका स्पष्ट करावी असं मत व्यक्त केलं आहे. संपादक आशुतोष बनसोडे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.